खरं तर आज 25 डिसेंबर 2025, तर आज आहे ख्रिसमस, नाताळ. त्या निमित्ताने आपण बनवला एक छान marble cake.
Merry Merry Christmas.
तर मुलांना बाहेरचं काहीतरी खाऊ घालण्यापेक्षा असं सणानिमित्त आपण त्यांचं घरीच तोंड गोड करूया आणि छान घरच्या घरी बनवूया केक. नाताळच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मेरी Christmas. तर आपण आज नाताळ निमित्त केलाय छान मार्बल रवा केक. तर आपण त्याचीच रेसिपी पाहणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे मार्बल रवा केक. तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण पाहूया. एक वाटी आपण दही घेतले, दही छान असं फेटून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी पिठी साखर. आता तीसुद्धा यामध्ये चांगली फेटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी ते पाऊण वाटी तेल किंवा तूप, तुमच्या आवडीप्रमाणे घाला तुम्ही. आणि आता हे एकसारख्या बाजूने हलवून असं चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम स्मूथ पेस्ट त्याची तयार झाली पाहिजे या पद्धतीने. तोपर्यंत याला असं छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. थोडासा रवा मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे तुमचा केक एकदम सॉफ्ट बनतो. आणि तो घेताना चाळून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा वेलची पूड आणि हे सर्व मिश्रण आपल्याला परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान फेटून झाल्यावर यामध्ये आपल्याला घालायचं आहे घट्ट असं 2-4 चमचे दूध आणि परत एकदा चांगलं फेटून आपल्याला हे मिश्रण अर्ध अर्ध करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला बनवायचं आहे मार्बल केक. त्यामुळे आपल्याला अर्ध्या मिश्रणामध्ये कोको पावडर मिक्स करायची आहे आणि अर्ध्या मिश्रण आपल्याला असं सफेद रंगाचं ठेवायचं आहे. तर कोको पावडर आपल्याला 3 ते 4 चमचे घेऊन चाळून घ्यायची आहे आणि त्या अर्ध्या मिश्रणामध्ये अशी चांगली मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेताना परत थोडंसं दूध घालून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होईल आणि मिश्रण फार घट्ट न ठेवता असं थोडं सैलसर ठेवा, म्हणजे केक फुगतोही छान, कारण रवा त्यामध्ये चांगलासा एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. त्यामुळे या पद्धतीने मिश्रण करा. आता आपल्याला केकचं भांडं तयार करून घ्यायचे, त्यामध्ये खाली बटर पेपर लावायचा आहे, साईडनी थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि सगळ्यात पहिलं सफेद रंगाचं बॅटर आणि त्यानंतर कोकोचं बॅटर असं आपल्याला एकाआड एक क्रमाने घालायचं आहे आणि पूर्ण बॅटर संपेपर्यंत आपल्याला ते असं छान ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान दिसतंय, एकदम अशा लेयर झाल्यात त्याच्या. आता या पद्धतीने मी पूर्ण बॅटर यामध्ये भांड्यामध्ये ओतून घेतले आणि आता आपल्याला हा लाचचा थरही मी ओतून घेतला आहे आणि आता आपल्याला याच्यावर हलकीशी डिझाईन करून घ्यायची आहे. एखाद्या टूथपिकच्या साहाय्याने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने असं आपल्याला याला हलकीशी डिझाईन करायची आहे. आणि पाहू शकता दिसायला किती सुंदर हा केक झाला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही असाही बेक करायला ठेवू शकता, पण आता मी याच्यावर थोडंसं गार्निशिंग करणार आहे आणि यावर आपण हलकेसे बदामाचे तुकडे असे याच्यावर टाकून घेतलेत आणि याची सजावट करून घेतली. आता हा केक आपल्याला मंद आचेवरती 40 मिनटं बेक करायला ठेवायचा आहे. मी कढई आधीच प्रीहीट करायला ठेवली होती, तर गरम झाल्यानंतरच हा बेक करायला ठेवायचा आहे. पाहू शकता जवळजवळ 20 ते 25 मिनिटानंतर केक असा मस्त फुलून वरती आला आहे आणि डिझाईनसुद्धा खूप छान झाली आहे आणि मस्त असा सुगंध सुटला आहे केकाचा. एकदम परफेक्ट आपला हा बेक झालेला आहे. तर आपण असाच त्याला गरम याच्यावरती थंड होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो अजून छान होईल. आणि आता आपला केक परिपूर्ण रेडी झालेला आहे आणि थंडसुद्धा झाला आहे. तुम्ही चाकू घालून पाहिल्यावर पाहू शकता अजिबात चाकूला चिटकत नाही आहे, म्हणजे आपला हा केक एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. आता हा आपल्याला एका प्लेटवरती पलटी मारून घ्यायचा आहे. तर मी आता प्लेट घेतली आहे आणि त्यावर असा पलटी मारला आहे. वाह, खरंचच खूपच सुंदर हा केक झाला आहे आपला. आणि आता याचा बटर पेपर आहे तो काढून घ्यायचा आहे. वाव, काय रंग आला याचा. आणि पाहता क्षणीच मुलांना हा आवडेलही आणि आनंदाने मुलं असा घरचा केक खातीलसुद्धा. तर आपला हा परफेक्ट असा रवा केक तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर हा अजून सॉफ्ट करायचा असेल तर थोडंसं साखरेचं सिरम करायचं आणि यावरती असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे तो अजून एकदम सॉफ्ट बनतो. पण तुम्ही असा केक चहासोबतसुद्धा खाऊ शकता.
तर आता मी तुम्हाला हा कापून दाखवते. एकदम परिपूर्ण असा एकदम फुललेला आणि खूपच खमंग असा हा केक झालेला आहे. तर आपण कापून पाहूया की कसा आतून झाला आहे तो. आणि मस्त मी आता एक केकचा पीस तुम्हाला कापून दाखवते. अजून अशा छान वाफा निघतायत आणि तुम्ही पाहू शकता किती छान त्याचे लेयर आल्यात आणि एकदम परफेक्ट असा आपला हा रवा केक तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, करायला एकदम सोपा, खायला टेस्टी, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा हा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला हा केक. तर भेटूया असंच पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.